श्री स्वामी समर्थ. गुरुवारी विशेष सेवा करा. प्रदोषकाळी जर तुम्ही या मंत्राचे पठण केले, प्रदोषकाळी जर तुम्ही अशा स्वरूपात जर हवन करून स्वामी सेवा करायला लागला तर निश्चितच तुमची सेवा महाराजांच्यापर्यंत पोहोचली जाते आणि महाराज त्या सेवेची फलश्रुती दान दुपटीने देतात. आता ही सेवा कोणती करायची, कशी करायची तर संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली जाणार आहे. तुम्ही व्हिडिओ कुठे आधी क्रॉप्ट करू नका, संपूर्ण माहिती पहा. विशेष अशी सेवा असते आणि या सेवेची फलश्रुती तुम्ही घेऊन बघा, अनुभव निश्चितच सांगशील. तर जास्त वेळ घेत नाही, मेन मुद्द्यावर येते. बघा, गुरुवारी आपण 6 वाजल्यापासून सेवेला लागायचं. त्या दिवशी आपला स्वयंपाक जरा लवकर चालू करायचा, नाही तर फार तर उशिरा. बघा, 6 ते 7 किंवा 7 वाजता चालू करा. 7 वाजता चालू करायच्या आधी घरी एक हवन झालंच पाहिजे गुरुवारी. हवन पेटल्यावर तुम्ही काय करायचं, ज्यावेळेस हवन प्रज्वलित होईल त्यावेळेस तुम्ही हवनला हळदी कुंकू धूप दीपन पंचोपचार पूजा करायची. हवन सामग्री नसेल तर अगरबत्तीच्या काड्याने कोरडा धूप असतो, ओला धूप असतो, त्यांनी पेट द्या आणि अग्नीला म्हणा, हे अग्निदेवता माझ्या घरात आज मी तुला प्रज्वलित करत आहे, माझ्या घरातली वाईट शक्तीचा नाश होऊ दे, लक्ष्मीचा कायम वास राहू दे, अग्नी तू कायम प्रज्वलित हो आणि तुझा आशीर्वाद माझ्या घरावर कायम राहू दे. ह्या स्वरूपात आपण तिला विनंती करायची आणि नंतर तारक मंत्राचं पठण करायचं. शक्यतो तारक मंत्राचं अमृतच तयार करायचं. ग्लासभर पाणी घ्यायचं, ग्लासमध्ये हात ठेवायचा, मधलं बोट त्यामध्ये असं ठेवायचं आणि तारक मंत्र म्हणायला चालू करायचं. न थांबता 11 वेळा करायचं, बसलेल्या जागेवर उठायचं नाही या तारक मंत्राने, आणि ते पाणी घरातल्या सगळ्यांना प्यायला द्यायचं. ह्याने काय होतं, काळाची विपत्ती हानी आपल्यावर येत नाही. कोणताही मोठा वाईट प्रसंग येणार असेल तोही येत नाही. अनुभव घेऊन बघा, प्रचंड विशेष सेवा असतात गुरुवारच्या आणि या गुरुवारीच करायच्या असतात. आपल्या अंगावर पिवळं वस्त्र असावं. पिवळं वस्त्र महाराजांना प्रिय असतं, महाराजांच्यापर्यंत सेवा आपल्या पोचल्या जातात, महाराजांची दृष्टी आपल्यावरही पडते. ह्यासाठी स्वतः सुद्धा पिवळं अंग वस्त्र घालावं. दुसरं म्हणजे आपण सेवा करताना मन शांत ठेवा, सैरावैरा धाम देऊ नका. सेवा करताना फक्त महाराज आणि महाराज आपल्याला त्या सेवेची फलश्रुती देतात, कारण तशी दृष्टीच पडत असते महाराजांची. त्यानंतर बघा, आपण 11 वेळा तारक मंत्राचे पठण केले की घरातल्या सगळ्यांना लगेच पाणी प्यायला द्यायचं. पाणी पिऊन झाल्यानंतर सारा अमृतमधला 21वाच अध्याय वाचायचा. सकाळी तुमची क्रमशः चालू आहे, पारायण तुमचे जर असले चालू तर तेही वाचा, पण 21वा अध्याय सुद्धा वाचायचा. 21वा अध्याय फक्त वाचायचा, दुसरा कोणताही वाचायचा नाहीये. 21वा अध्याय झाल्यानंतर खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि नंतर आपला गुरुचरित्रमधला 14वा आणि 18वा अध्याय वाचायचा. हे 3 अध्याय वाचायला फक्त 25 मिनिटं लागतात, फार वेळ लागत नाहीये. ह्या 3 अध्याय वाचल्याने काय होणार आहे, कोर्ट कचेरीची कामे अडकली असेल ते पूर्ण होतील. तुमच्या घरात मुलांचे लग्न होत नसतील तर ती इच्छाशक्ती पूर्ण होईल. तुमच्या मुलांचे लग्न झाले त्यांना मुलं होत नाहीयेत किंवा तुम्ही स्वतः असाल तसे तर तुम्हाला मूल होईल आणि मुलगाच होईल हे पण सांगते, पुत्रप्राप्ती होईल. चौथं म्हणजे तुमच्या घरात कर्कशा, वादविवाद, द्वेष, कलह, बरेचसे संकट येत असतात. संकटांना काही कारण नसतं, तर ते कुठे तर थांबायचा मार्ग सापडेल. करणी बाधा कोण करत असेल तर गुरुचरित्र स्वाध्यायामुळे ते होत नाही. घरातली अशांतता भंग झाली असेल ते टिकून राहते.
घरात तुमचे घराचा प्रश्न असेल तो सॉल्व्ह होतो, नोकरी व्यवसायाचा प्रश्न असेल तोही सॉल्व्ह होतो. पण कधी ह्या सगळ्या सेवा जर तुम्ही क्रमशः केल्या आणि वाराला घाटून केल्या, टायमिंगला घाटून केल्या तरच. म्हणून प्रदोष काळात करा. लक्ष्मी यायचं टायमिंग असतं. सद्गुरू स्वामी समर्थ महाराज प्रसन्न असतात त्या टाइमला. आपण जे काही मागत असतो ते महाराज देत असतात. महाराजांची चिडचिड त्यावेळेस होत नाही, कारण महाराज हे तापट आहेत. तुम्हाला पण माहिती आहे, जितकं प्रेमळ महाराज आहे तितके तापटही असतात. मग आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण वार गुरुवारच निवडायचे आहे. म्हणून आपल्या अंगावर पिवळे वस्त्र असावे. परत परत सांगते, तुम्हाला जर तुमची इच्छा पूर्ण करायची असेल तर ह्याला जर तशी फलश्रुती हवी असेल आणि तुमची जर काही इच्छा पूर्ण करायची असेल तर तुम्ही फक्त गुरुवारची ही सेवा करून अनुभव शेअर करा. कारण ही सेवा जशी कराल तशी तुम्हाला अनुभव दुसऱ्याच गुरुवारी दिसायला चालू होईल. हे 1 लाख पटीने गॅरंटी देऊन सांगते. कारण महाराजांची सेवा कधी वाया जात नाही. महाराज कुणाची सेवा त्यांच्याजवळ ठेवत नाहीत. त्याची दान दुपटीने मेवा व्याजासकट, चक्रीय व्याजासकट परत करतात. तुम्ही नुसतं एक पाऊल टाकून बघायचं. एक पाऊल म्हणजे तारक मंत्राचे तुमचे पठण, 21वा सारामृतचा अध्याय करा. त्यानंतर तुम्ही गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्यायाचं पठण करा. शनिवारी तुम्ही फक्त 9वा अध्याय वाचायचा. 9वा अध्याय म्हणजे 53 अध्यायाचे संपूर्ण महती असते. आणि शनिवारी आपण जसं घरी पारायण चालू करतो म्हणून शनिवारी तुम्हाला एक तोडगा सांगते. पुन्हा ह्यासाठी व्हिडिओ करणारच आहे, पण लक्षात आलं म्हणून. शनिवारी तुम्ही 9वा अध्याय नेहमी वाचून पहा. त्या दिवशी तुम्ही मांस मच्छी खाणार आहे ना, त्या दिवशी फक्त पाळा. आणि गुरुवारी आपण स्वामी सेवेकरीत खात नाहीये, जे खात नाही त्यांचा प्रश्न नाहीये, पण खाणाऱ्यांनी सुद्धा बंधनं आहेत. तुम्ही जर ह्या सेवा करत असाल तर मांस मच्छी मटण परान्न वर्ज्य करायचं आहे. ह्या गोष्टी जर तुम्ही नियमावली धरून कराल तरच तुम्हाला फलश्रुती मिळेल. महाराजांचे काही नियम असतात, त्या फक्त पाळावे लागतात. तर सगळ्यांना लक्षात आलं असेल, सेवा फार सोपी आहे, फार कमी वेळाची आहे, पण अति उच्च कोटीची फलश्रुती देऊन जाणारी सेवा आहे. तुम्ही फक्त करा आणि अनुभव घ्या. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. कमेंट खाली तुमच्या सेवेबाबतीत काही प्रश्न असेल तेही विचारा, त्यासाठी व्हिडिओही बनवला जाईल आणि तुमच्या सेवेचं निवारणही केलं जाईल. तर माझे स्वामी सेवेकरी बंधू भगिनींनो, ताईंनो, काकांनो, काकींनो, मावशींनो, दादांनो, चिल्ल्या पिल्ल्यांनो, सगळ्यांना सांगते, आपल्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हापर्यंत पोहोचले जाईल. सांगितलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते.